श्री स्वामी समर्थ. सप्टेंबर महिन्यातील आगामी येणारे सण आणि उत्सव. 1 सप्टेंबरला ज्येष्ठागौरी पूजन झालं. 2 सप्टेंबरला ज्येष्ठागौरी विसर्जनही झालेलं आहे. 3 सप्टेंबरला परिवर्तन एकादशी झाली. आता 5 सप्टेंबरला ईद ए मिलाद आहे. 6 सप्टेंबर 2025ला अनंत चतुर्दशी आहे. त्यानंतर 6 सप्टेंबरलाच याच दिवशी सार्वजनिक गणपती विसर्जन असणार आहे. त्यानंतर 7 सप्टेंबर आहे, या दिवशी खग्रास चंद्रग्रहण असणार आहे. चंद्रग्रहण कोणी पाहू नये यावरचा व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनलवरती. 7 सप्टेंबरला त्या दिवशीच परत पौर्णिमाही आहे. त्यानंतर 10 सप्टेंबर संकष्ट चतुर्थी आहे. संकष्ट चतुर्थीची पूजा कशी करायची, कोणते मंत्र स्तोत्र म्हणायचे यावरचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. कृपया तो तुम्ही आपल्या चॅनलवरती पाहू शकताय. 13 सप्टेंबरला ज्ञानेश्वरी जयंती आहे. 20 सप्टेंबरला अमावस्या आहे. अमावस्येच्या दिवशी कोणत्या गोष्टी करू नये, कोणत्या गोष्टी कराव्यात यावरचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही आपल्या चॅनलवरती पाहू शकताय. त्यानंतर 21 सप्टेंबरलाच सर्पपित्री दर्श अमावस्या आहे. 21 सप्टेंबरला त्या दिवशी परत भादवी पोळा आहे. त्यानंतर 22 सप्टेंबर या दिवशी घटस्थापना होणार आहे. नवरात्राला सुरुवात होणार आहे. 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्र आरंभ होत आहे. 29 सप्टेंबरला ज्योतिर्लिंग जागर कोल्हापूरचं आहे. त्यानंतर 30 सप्टेंबर या दिवशी दुर्गाष्टमी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.